नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीपूर्वी आलेले अनेक सर्वे खोटे ठरले. जनतेचे लक्ष विचलित करण्यासाठी असे काही सर्वे केले जात आहे. अशा सर्वेंवर आणि सर्वेंच्या माध्यमातून पसरवण्यात येणाऱ्या कोणत्याही अफवावर जनतेने विश्वास ठेवू नये. आगामी vidhansabha निवडणुकीत महाविकास आघाडीचेच सरकार येणार हे निश्चित आहे. महाराष्ट्रात सत्ता बदल होणार, सत्ता बदल झाल्याच्या प्रक्रिया सुरू आहे, असंही शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी ठणकावून सांगितले. तर लोकसभा निवडणुकीपूर्वी अनेक सर्वे आले होते, त्यात चारशे पारचा अंदाज वर्तवला जात होता. पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी यांना पाच जागा मिळणे कठीण आहे असे सांगण्यात आले होते. तर महाराष्ट्रात भाजपाला चोवीस जागा मिळतील असे भाकीत होते. त्या सर्वेवर काय झालं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे अशा प्रकारचे कोणतेही सर्वे, अफवा यावर जनतेने विश्वास ठेवू नये. राज्यात निश्चितपणे सत्ता बदल होत आहे. याबाबतच्या परिनि परिवर्तन होण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. त्यामुळे अशा सर्वेच्या माध्यमातून अफवा पसरवण्यात येत आहे. मात्र कोणत्या ठिकाणी काय निकाल लागणार आणि सत्ता कोणती येणार याबाबत आम्हाला विश्वास आहे की आमचंच सत्ता येणार, असंही संजय राऊत यांनी ठणकावून सांगितले. निवडणुकीपूर्वी आघाडीचा चेहरा कोण असणार गरजेचे आहे, असंही शिवसेना ठाकरे गटाचे नेत्यांनी म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.